सिडको वसाहतीमधील शालेय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित सिडको नांदेड यांची वार्षिक सर्वसाधारण सभा बैठक उत्साहात संपन्न. आज दिनांक 29 जून रोजी सकाळी 10:30 वाजता कुसुमताई विद्यालय, संभाजी चौक, सिडको नांदेड या ठिकाणी सिडको वसाहतीमधील शालेय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित सिडको नांदेड यांची वार्षिक सर्वसाधारण सभा बैठक यावेळी संपन्न झाली. कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष BK मटकमवाड हे यावेळी या सभेचे अध्यक्षस्थानी होते. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बैठक संपन्न झाली. याच बैठकीमध्ये वार्षिक ताळमेळ व जमा खर्च याविषयी अहवाल सादर करण्यात आला. यानंतर एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना पतसंस्थेचे अध्यक्ष BK मटकमवाड, सचिव SR Suryavanshi आणि उपाध्यक्ष VD Biradar यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी मटकमवाड BK, CIDCO वसाहतीतील शालेय कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमनपदी गेले 15 वर्षे बिनविरोध असून आज दिनांक 29/6/2025 रोजी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व सभासदांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व सभासदांचे हार्दिक अभिनंदन आणि आभार.
एकंदरीत आजच्या बैठकीत कोणकोणत्या विषयावरती चर्चा या ठिकाणी झालेली आहे?
एकंदरीत वार्षिक ताळमेळ आणि खर्च, जमा खर्च या विषयावर चर्चा झाली.
गेली 15 वर्ष झालं या पतसंस्थेचा मी डायरेक्टर आहे. मी VD Biradar, Kusumtai विद्यालय, सिडको नांदेड. सिडको वसाहतीतील शालेय कर्मचारी पतसंस्थेचा मी 15 वर्ष झालं डायरेक्टर असून या पतसंस्थेमध्ये खूप डबघाईला आलेली ही पतसंस्था होती आणि या पतसंस्थेला आमचे मित्र मटकमोडा सर असे अध्यक्ष लाभल्यामुळे आणि त्याचबरोबर माझे दुसरे पाहुणे आणि मित्र SR Suryavanshi sir सचिव आणि त्याबरोबर त्यांच्या जोडीला माझा खारीचा वाटा, मी उपाध्यक्ष आहे या पतसंस्थेमध्ये. अशा आमच्या तिघाचा मेळ झाल्यामुळे खरंच या पतसंस्थेची एवढी भरभराट झालेली आहे आणि या पतसंस्थेमध्ये कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार अजिबात आम्ही तिघही होऊ दिला नाही आणि आजपर्यंत तरी आम्ही काळजी घेतलेली आहे. यापुढे आम्ही पुढे येणाऱ्या ज्या डायरेक्टर लोक आहेत त्यांना सुद्धा आम्ही ही शिकवण देऊ आणि अशाच प्रकारे या सहकार क्षेत्र वाढवण्याचं काम आम्ही करीत आहोत आणि याच्यात आम्हाला खूप आनंद आहे आणि आमची सोसायटी अशीच भरभराट हो आणि शर्मा सरांच्या काळापासून जे भरभराट होत आलेली आहे त्या पतपिढीचं आम्ही हे रोपटं फार मोठं वटवृक्षासारखं केलेलं आहे आणि इथून पुढेही असंच राहावं. आम्ही जरी रिटायर जरी झालो असलो, या पतसंस्थेतून बाहेर गेलो जरी असलो तरी या पतसंस्थेकडे आमचा पाहण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्हच राहील आणि सल्ला देण्याचं काम आम्ही करू, एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी श्री संजय रामराव सूर्यवंशी, कुसुमताई प्राथमिक शाळा, सिडको, नांदेड. मागच्या 20 वर्षापासनं या पतसंस्थेमध्ये संचालक पदावर काम करत आहे. त्यात वेगवेगळ्या अध्यक्ष, सचिव अशा पदावर काम करत असताना अतिशय डबघाईला आलेल्या परिस्थितीमध्ये पतसंस्थेची धुरा आमच्या संचालक मंडळाकडे सोपवली गेली आणि तेव्हापासून आज तागायत प्रामाणिक प्रयत्न करून, खर्चामध्ये काटकसर करून जास्तीत जास्त सभासदांचं हित आणि त्यांना वेळेवर कर्ज कसं मिळेल, कमीत कमी व्याजदरामध्ये कसं मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि त्याचं यश सुद्धा आज आम्हाला मिळालेलं आहे. आज रोजी आमची पतसंस्था ठेवीवर 9% आणि शेअर्सवर 9.5% असं साधारणतः आम्ही लाभांश सभासदांना वाटत असतो. प्रत्येक सभासदांना त्यांच्या गरजेप्रमाणे 12 लाखापर्यंत कर्ज मर्यादा ठेवलेली आहे. तेही विनाविलंब त्यांना तत्काळ कुठल्याही अडचणीशिवाय आमच्याकडनं कर्ज पुरवठा पतसंस्थेकडनं केला जातो आणि अशा पद्धतीनं सगळ्या सभासदांचं हित पाहण्याचं काम कायम पतसंस्थेमार्फत केलं जातं. आमची जी पतसंस्था आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष मटकमवाड सर असतील, उपाध्यक्ष बिरादार सर असतील, सचिव मी आहे, बाकी आमचे शेख सर संचालक शेख सर आहेत, नागठाणे सर आहेत, श्रीकंठे सर आहेत, बिरादार मॅडम आहेत, गुरव मॅडम आहेत आणि ह्या सगळ्या संचालकांच्या सहकार्यानं आणि आमच्या या टीमनी तिघाच्या अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून सभासदांचं हित डोळ्यापुढे पाहिलेलं आहे आणि अशाच प्रकारचं कारभार पुढे सुद्धा चालू राहील अशा प्रकारचं आश्वासित करून मी दोन शब्द संपवतो.